आमची हे चिमुरडी हिच्यावरती बरं ह्या पद्धतीने जर खरोखर असा अन्याय होत असेल आणि तो आरोपी जर आजपर्यंत सुद्धा सुसाईड फिरत असेल तर पोलीस प्रशासनाचा निश्चित त्यांच्यावरती डोळा लागलेला दिसतोय आम्हाला, असं एक दिसतोय मॅसेजच्या माध्यमातून.
एका 6 वर्षीय चिमुरडीवर तिच्यावर अत्याचार करून तिचं हत्याकांड घडवलं गेलं. साधारणतः 11 तारखेला हे हत्याकांड घडवलं गेलं आणि आजपर्यंत सुद्धा आरोपीला अटक करण्यात आलेली नाहीये. की SC ST आयोगाच्या मार्फत आजपर्यंत जे पीडित कुटुंब आहे यांची भेट घेतली गेली नाही. तसेच स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी या घटनेच्या संदर्भामध्ये बोलण्यास तयार नाही.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. Jamner तालुक्यात 6 वर्षीय अल्पवयीन बालिकेवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सर्व बहुजनवादी संघटनेतर्फे जळगाव जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. चिंचखेडा बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या ठिकाणी आदिवासी समूहातील 6 वर्षीय बालिकेवर अमानुषपणे अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. या निषेधार्थ आज जळगाव जिल्हाधिकारी तसेच पोलीस अधीक्षक यांना समस्त बहुजनवादी संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. मानवतेला काळीमा फासणारी अशी घटना जामनेर तालुक्यात घडली. 6 वर्षीय बालिकेवर अमानुषपणे अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणारा आरोपी सुभाष उमाजी नाईक हा आजही मोकाट फिरत असून पोलिसांनी विशेष पथकाची नियुक्ती करून त्याला त्वरित अटक करण्यात यावे व त्याला जेलमध्ये टाकून फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवून त्याला फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी अशी प्रमुख मागणी निवेदनात करण्यात आली. सदरची घटना ही अत्यंत क्लेशदायक असल्याकारणाने शासन व प्रशासनाने या घटनेकडे गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावे. या घटनेमुळे समाजात शासन प्रशासनाच्या विरोधात तीव्र पडसाद उमटत असून येणाऱ्या काळात पीडिताला न्याय मिळवण्यास विलंब झाला तर सर्व बहुजनवादी सहयोगी संघटनांच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचे महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सर्व बहुजनवादी समाजवादी संघटनेच्या वतीने या ठिकाणी देण्यात आला.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला तात्काळ अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला तात्काळ अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
चिंचखेडा येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
चिंचखेडा येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
पोलीस प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
पोलीस प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
कलेक्टर साहब होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
कलेक्टर साहब होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
एसपी साहब होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला तात्काळ अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पोलीस प्रशासन हाय हाय,
हाय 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 हाय.
पोलीस प्रशासन हाय हाय,
हाय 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 हाय.
आरोपीला तात्काळ अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बिरसा मुंडा क्रांतीवीर संघटनेच्या माध्यमातून जळगाव जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करतो. आज आम्ही ह्या ठिकाणी कुठल्याही पक्षाचे लोक न म्हणता आम्ही या संघटनेचे लोक म्हणून काम करतो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे की आमची हे चिमुरडी हिच्यावरती ह्या पद्धतीने जर खरोखर असा अन्याय होत असेल आणि तो आरोपी जर आजपर्यंत सुद्धा सुसाईड फिरत असेल तर पोलीस प्रशासनाचा निश्चित त्यांच्यावरती डोळा लागलेला दिसतोय आम्हाला, असं एक दिसतोय मॅसेजच्या माध्यमातून. तरी 11 तारखेला ही घटना घडलेली असून आम्ही 13 तारखेला जामनेर येथे तहसीलदार ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की 2 दिवसाच्या आत आरोपीला अटक नाही केली तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. या मेसेजद्वारे असं दिसतंय की खरोखर पोलीस प्रशासन आम्हाला या ठिकाणी बघतंय की यांनी खरोखर या ठिकाणी एक कुठंतरी आंदोलन छेडायला पाहिजेत आणि हिस्सा गोळण्याची तयार झालेलं पाहिजे. आज आदिवासी या ठिकाणी 75 वर्षे उलटून सुद्धा की राजूभाऊ खरे आमचे हे फुल टायमर आहेत बामसेफचे, यांनी जे सांगितलं आहे की आदिवासी हा SC ST च्या माध्यमातून आज रमाईचं घरकुल असेल, शबरी माताचं घरकुल असेल, एवढ्या मोठ्या प्रकरणं असून तरी सुद्धा आदिवासी या ठिकाणी आज एक झोपडीच्या घरात राहतोय. म्हणून याच्यावरती सुद्धा शासनाने एक लक्ष द्यायला पाहिजेत. आणि बेटी बचाव बेटी पढावचा हा नारा या भारत देशामध्ये जातोय, तरी सुद्धा या ठिकाणी आज महिला सुरक्षित नाही आहेत. मग बेटी बचाव बेटी पढाव हा नारा दिला कशावर जातोय हे पण आम्हाला एक
कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. या निवेदन देण्याच्या मागचा आमचा जो मुद्दा आहे की जामनेर तालुक्यामध्ये चिंचखेड गावामध्ये एका 6 वर्षीय चिमुरडीवर तिच्यावर अत्याचार करून तिचं हत्याकांड घडवलं गेलं. साधारणतः 11 तारखेला हे हत्याकांड घडवलं गेलं आणि आजपर्यंत सुद्धा आरोपीला अटक करण्यात आलेली नाहीये. त्या आरोपीला तात्काळ अटक व्हावी या मुद्द्याला घेऊन माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं गेलं. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की SC ST आयोगाच्या मार्फत आजपर्यंत जे पीडित कुटुंब आहे यांची भेट घेतली गेली नाही. तसेच स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी या घटनेच्या संदर्भामध्ये बोलण्यास तयार नाही. आमच्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा या घटनेच्या संदर्भामध्ये सिंगल स्टेटमेंट दिलं गेलं नाही.
तर येणाऱ्या काळामध्ये या पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे या मुद्द्याला घेऊन आम्ही सर्व बहुजन समाजातील सामाजिक संघटनेचे लोक माननीय कलेक्टर साहेबाला आम्ही निवेदन दिलं आणि त्या निवेदनाने आम्ही सांगितलं की त्या आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे. शासन प्रशासनापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. साधारणतः जामनेर तालुक्यामध्ये चिंचखेडा एक गाव आहे आणि त्या चिंचखेडा गावामध्ये आमचे आदिवासी बांधव अतिक्रमित वस्तीवर राहतात. म्हणजे देशाला स्वातंत्र्य म्हणून आम्ही म्हणतो 70 वर्ष झाले, पण आम्हाला आजपर्यंत स्वतःचं घरसुद्धा नाही. आणि त्या आदिवासी ते कुटुंब तिथे राहतात आणि त्या आदिवासी कुटुंबातील एक 6 वर्षाची मुलगी 11 तारखेला तिच्यावरती पाशी बलात्कार केला गेला आणि बलात्कार करून तिचं हत्याकांड घडवलं गेलं आणि 11 तारखेला ही घटना घडली. ही मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. एवढी मोठी घटना घडलेली असताना सुद्धा शासन आणि प्रशासन एकदम शांत बसून आहे. तालुक्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी या घटनेवर कोणत्याच प्रकारे बोलण्यासाठी तयार नाही. आणि सर्वात मोठी शोकांतिका आहे की 11 तारखेला एवढी मोठी घटना घडलेली असताना सुद्धा आजपर्यंत आरोपी अटकमध्ये नाही. म्हणजे शोकांतिका आहे की देशाला हादरवणारी जी घटना आहे, जे 6 वर्षाच्या मुलीवर एवढं मोठं तिच्या विरोधात हत्याकांड घडवलं जातं, त्या मुलीचे ज्या परिवारातील लोक आहेत त्यांचं सांत्वन करण्यासाठी जे तिथले लोकप्रतिनिधी आहेत ते जात नाही, त्यांना बंगल्यावर बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांचे फोटो काढले जातात. जामनेर पोलीस यंत्रणा कसोशीने प्रयत्न करते आहेत, पण